नमस्कार मित्रांनो, पंचवीस जूनच्या भागामध्ये श्याम्या इन्स्पेक्टरला म्हणतो, साहेब माझा जेवढा देवावर विश्वास नाही ना तेवढा दादांवर आहे. आज माझं जे काय आहे ते फक्त दादांमुळे. तुम्हाला जो काही त्रास झाला त्याबद्दल मी माफी मागतो. इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे आम्ही जातो. ते जाताना दादाला नमस्कार करतात आणि निघून जातात. नंदू म्हणतो, हे काय बरोबर नाही तुमचं. हा काल आलेला माणूस, त्याच्यावर आमच्यापेक्षा जास्त विश्वास आहे. आता श्याम्या नंदूवर मोठ्याने ओरडतो, नंदू बास कर ना आता, मी काय तुझ्यावर आरोप केले का? नंदू म्हणतो, तुम्ही मोठी माणसं, हवं ते कराल. आता रघुनाथ ओरडतो, बास, पंचायत बोलवा. श्याम्या म्हणतो, दादा खरंच त्याची काही गरज नाही. पण रघुनाथ काय ऐकत नाही. आता नंदूला खूप आनंद होतो. इकडे उमा सगळ्या बायकांना समजावते. एक बाई म्हणते, ठीक आहे लाली, हे घे वाण. लाली म्हणते, ए मला नको तुझा वाण, तुझ्या वाणाची मला काही गरज नाही आहे. मला सगळ्यांच्या मनातून उतरण्यासाठी ह्या उमाने मुद्दाम केलंय. त्या बाईला म्हणते, तुझ्या उपकारांची मला काही गरज नाही आहे, मला भीक नाही लागली. ती निघून जात असते. उमा म्हणते, लालीताई. मंजू तिच्या मागे जाते. उमा मंजूला पण आवाज देते. एक बाई म्हणते, काय गं उमा, अशी कशी तुझी नणंद, एवढ्या वर्ष तू कसं निभावलं? उमा म्हणते, नाही हो लालीताई अशा नाही आहे, खूप चांगल्या आहे, पण त्यांचा काय गैरसमज झाला ना तेच कळत नाही आहे. तेवढ्यात एक बाई पळत येते आणि म्हणते, उमावहिनी चला लवकर, अहो दादांवर चुरीचा आळ आला, तुमच्या घरी पोलीस आले आणि पंचायत पण बोलवली. उमा म्हणते, हे सर्वेश्वरा, हे काय झालं? यांच्यावरचं संकट जोपर्यंत तू दूर करत नाही ना तोपर्यंत मी पाण्याचा थेंब पण घेणार नाही. सगळ्या पळत जातात. मेघना म्हणते, मला पण जायला पाहिजे. वाव, ये तो सोने पे सुहागा हो गया. रघुनाथच्या घरी सगळा गाव गोळा होतो. सगळ्यांमध्ये कुजबूज चालू असते, दादा असं करणारच नाही, दादांवर असा आळ घेतला तरी कसा? आता उमा ओरडते, हे काय चाललंय सगळं, असं कसं होऊ शकतं? लाली म्हणते, कसं नाही होऊ शकत, आ वेळ माणसाला काही पण करायला लावू शकते, काही सांगता येत नाही ना आ. निशी म्हणते, आत्या अगं स्वतःच्या भावाबद्दल काय बोलते हे? लाली म्हणते, ह्याच भावाने पंचायतसमोर बहिणीला उभा केलंच ना. ओवी रागात म्हणते, ते त्यांनी नाही केलं लाली आत्या, ते आधीच सिद्ध झालं होतं. लाली म्हणते, होय ना, मग आज काय ते सिद्ध होईल? उमा म्हणते, हे बघा, न्याय निवाड्यासाठी माझ्या नवऱ्याला असं उभं करणं मला मान्य नाही. रघुनाथ म्हणतो, थांबा उमा, जे काय झालं ना ते सगळ्यांसमोर येणं अधिक उत्तम, म्हणजे कुणाचा किंतु परंतु राहणार नाही. पंचायत म्हणते, हे बघा दादा, उमा वहिनीचं काही चुकतं असं आम्हाला वाटत नाही. हा काहीतरी गैरसमजुतीचा प्रकार आहे. दादा तुम्ही चोरी केली, देवाने साक्षात खाली येऊन जरी सांगितलं ना तरी आम्ही विश्वास ठेवणार नाही.
श्याम्या म्हणतो, अहो हेच हेच मी दादांना सांगतोय, पण दादा ऐकतच नाही. पंचायतीमधील दुसरा म्हणतो, मला असं वाटतं दादांना फसवण्यासाठी हे सगळं केलंय. आता मात्र शिर्के आणि नंदू घाबरतात. पंचायत म्हणते, म्हणून ही गोष्टीची चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. आता सगळा गाव ओरडतो, हो बरोबर आहे. चारू, मेघना आणि लालीची चांगलीच तडफड होते. सगळे लोक ओरडत असतात. तेवढ्या शिर्के नंदूला खुणवतो. आता नंदू मोठ्याने ओरडतो, शांत राहावा. आता खऱ्याची दुनियाच नाही राहिली. अरे दादा खोतांकडे पैसे सापडले, त्यांनी चोरी करून पण पोलिसांनी त्यांना काहीच केलं नाही. आता नंदूकडे बघून त्याच्या बायकोला खूप राग येतो. नंदू म्हणतो, कारण त्यांच्या माणसाने त्यांना पाठीशी घातलं, पण आमच्यासाठी दादा खोत चोर आहे चोर. आता मात्र चारू, लाली आणि शिर्के स्माईल करतो. नंदूची बायको पुढे येते आणि म्हणते, ओ काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काय खूळ लागलंय का? तुम्ही आम्हाला सगळ्यांना सोडून निघून गेला होतात. तुमच्या दारूच्या व्यसनापायी घरात होतं नव्हतं ते सगळं विकून टाकलं. घराकडे, माझ्याकडे, पोरांकडे तू दुर्लक्ष केलंस. माझ्यावर, पोरांवर उपाशी मरायची वेळ आली होती तेव्हा दादांनी माझ्या किराण्याची उधारी भागवली. एवढंच काय, पण दुकानदाराला पण सांगितलं मला किराणा द्या, आणि तुम्ही अशा देवमाणसावर आरोप करता. आता नंदूची बायको खूप काही बोलते. नंदूला आता खूप पश्चाताप येतो. तो पंचायतीला आणि दादाला म्हणतो, मला माफ करा, दादांच्या पिशवीमध्ये मीच पैसे ठेवले होते. दादांवर आम्हाला चोरीचा आळ आणायचा होता आणि मी एकट्याने नाही केलं, मला हे काम शिर्केने करायला सांगितलं. आता मात्र सगळेच चमकून बघायला लागतात. शिर्के म्हणतो, ए नंदू काय बोलतोस, माझ्या घराकडून जे वारं आलं ना त्याने दादाला शिंक आली ना तरी माझ्यावरच आरोप करा. काय रे, तुझ्याकडं पुरावा काय आहे? पंचायत म्हणते, शिर्के तुला आम्ही चांगलंच ओळखू नये. नंदू म्हणतो, दादा मला माफ करा, तुम्ही माझ्या घरासाठी एवढं केलं आणि मी काय केलं, तुमच्यावर चोरीचा आळ घेतला. पंचायत म्हणते, नंदू याची शिक्षा तुला भोगावी लागणार. रघुनाथ म्हणतो, थांबा श्यामभाऊ, मला असं वाटतं तुम्ही नंदूला माफ करावं आणि त्याच्या कुटुंबासाठी त्याला पुन्हा एक संधी द्यावी, नाहीतर एक चोर जन्माला येईल. नंदू म्हणतो, ठीक आहे दादा, तुम्ही म्हणताल तसं. नंदूची बायको पुढे जाते आणि दादांची माफी मागते. इकडे कांता म्हणतो, बंधू एवढं सगळं झालं पण आपल्याला काहीच माहिती नाही. बंधू म्हणतो, त्या नंदूची हिंमत कशी झाली आणि गावकऱ्याने त्याला सोडलं कसं? थांबा मी जातो आणि त्याच्याकडे बघतो. कांता म्हणतो, थांब बंधू, दादांचे गुन्हेगार ते नाही आहेत, दादांचे खरे गुन्हेगार आपण आहोत. त्यांना आपण घराच्या बाहेर काढलं, त्यांच्यावर जी वेळ आली ती आपल्यामुळे. तेवढ्यात लाली येते आणि सगळं ऐकत असते.
बंधू म्हणतो, हो भाऊजी, पण ज्यांनी केलं त्यांना आहे का काही लाज? आता बंधू लालीला उद्देशून बरंच काही बोलत असतो. लाली म्हणते, ए बंधू, तू माझ्यावर आरोप करू नकोस हा. मी काय सांगितलं नाही त्या दोघांना घराबाहेर जायला, पण त्यांना मोठेपणा मिरवायची लई हौस आहे ना. आणि मांगरे तर ते राजेशाही थाटाने राहतात, त्यांच्यावर काही परिणामच नाही. लाली बोलत असते, पण कांता आणि बंधूला तिचा खूप राग येतो. उमा शिवणकाम करत असते, तेवढ्यात रघुनाथ दुधाचा ग्लास घेऊन येतो आणि म्हणतो, उमा तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही, हे दूध घ्या. उमा म्हणते, अहो तुम्ही पण जेवला नाहीत, तुम्हाला जो डब्बा दिला होता तो पण खाल्ला नाही. रघुनाथ म्हणतो, ह्या सगळ्या गोंधळामध्ये भूकच नाही लागली. उमा म्हणते, ओवीने पण काही खाल्लं नाही, आम्ही तुमच्यासाठी काहीतरी बनवतो आ, चल ओवी. रघुनाथ म्हणतो, नाही उमा, मला भूकच नाही. उमा म्हणते, का हो, दुपारी जे झालं त्याचं वाईट वाटतंय का? तो म्हणतो, नाही नाही तसं नाही, माझं डोकं दुखतंय. उमा म्हणते, नक्कीच तुम्हाला भूक लागली म्हणून डोकं दुखतं, मी लगेच जेवायला आणते आ. रघुनाथ म्हणतो, नाही म्हणजे पोट दुखतंय. ती म्हणते, अरे देवा थांबा मी काढा करून आणते आ. तो म्हणतो, नको नको मला काढा पण नको. उमा म्हणते, हे काय तुम्ही काढायला नाही म्हणताय? हे सगळं ओवी बघते आणि स्माईल करते आणि म्हणते, मावशी अगं तू आज वडाची पूजा केली ती कशासाठी? तुला दादांसारखा नवरा सात जन्मी हवा म्हणून ना? मग दादा पण हीच बायको सात जन्मासाठी हवी म्हणून उपास पकडू शकतात. आता रघुनाथ एकदम हो म्हणतो. उमा त्याच्याकडे बघायला लागते. तो म्हणतो, नाही म्हणजे ओवी उमासारखी बायको जर मिळणार असेल तर उपास पकडायला काय हरकत आहे? आता तिघं पण हसायला लागतात. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.